नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दोन मोठे ऐतिहासिक निर्णय. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्तासुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. होय, केंद्र सरकार PM किसान योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्तासुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. अद्याप तुम्ही eKYC केलं नसेल तर eKYC करून घ्यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी GR आलेला आहे. या ठिकाणी तब्बल 1792 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. या संदर्भामध्ये GR आपण पुढे पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता या ठिकाणी आता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शासन निर्णय आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांसाठी अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वर्ग होणार आहे. म्हणजे PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये असे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.